आपल्या तत्वांसाठी, आपल्या भूमिकांसाठी कोणतीही किंमत मोजायची तयारी ठेवणारे साहित्यिक कुठल्याही काळात ग्रेटच असतात. असे ग्रेट साहित्यिक ज्यावेळी काळातून निघून जातात, दुनियेतून निघून जातात, त्यावेळी मात्र वेदनादायी वाटतं. असंच आज महाराष्ट्राला वेदनादायी वाटतंय, कारण डॉक्टर आनंद करंदीकर आपल्यातून निघून गेलेत. ते निघून गेलेत, परंतु त्यांची भूमिका या महाराष्ट्राच्या कायम लक्षात राहील. होय, याचं कारण आहे, काही वर्षांपूर्वी त्यांचं vaicharik dhusalan नावाचं पुस्तक आलं, जे साधना साप्ताहिकाच्या साधना प्रकाशनाच्या वतीनं त्या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलं होतं. हे पुस्तक पुढं राज्य शासनाच्या यादीमध्ये गेलं आणि राज्य शासनाचा त्याला पुरस्कार मिळाला. याच राज्य शासनाच्या पुरस्काराच्या यादीतलं दुसरं एक पुस्तक म्हणजे फ्रॅक्चर्ड फ्रीडम हे होतं. या पुस्तकाला मिळालेला पुरस्कार त्यावेळी रद्द करण्यात आला आणि रद्द केलेल्या पुरस्काराचा निषेध म्हणून डॉक्टर आनंद करंदीकर यांनी आपला पुरस्कार नाकारला. आपल्या पुरस्काराला नकार देऊन त्या ठिकाणी निषेध व्यक्त केला. असा निषेध व्यक्त करणारे साहित्यिक म्हणून ते महाराष्ट्राला भावले. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ठिकाणी ते चर्चेत आले आणि चर्चेत येत असताना त्यांनी विचारवेधच्या माध्यमातून महाराष्ट्राची वैचारिक घुसळण घडवून आणण्याचं काम केलं. अशी वैचारिक बैठक बसवणारे महाराष्ट्रातले ज्येष्ठ साहित्यिक आपल्यातून निघून गेलेत. पुस्तक नाका टीमच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन.